मी सगळेच चाललोय बाहेर फिरायला. सॉरी दीदी. समीक्षा काय बघत बसली?
जी भाऊ, जी भाऊ जी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता आलेले आहेत आपल्याकडे पाहुणे. रुपालीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर बघितलेलंच आहेत की पाहुणे कोण आहेत आणि त्यांना घ्यायचं आहे रूम आमच्यासोबतच. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण मिळून गेलेलो आहे रूम बघायला. तर रूम बघून आल्यानंतर मग आम्हाला इथं आई बोलल्या की सगळेजण एकत्रच आपण स्वयंपाक वगैरे बनवूया, आणि कारण खूप लोकं होती त्याच्यामुळे मी पण मदतीला पाहिजे होती. त्याच्यामुळे मग आई बोलल्या की तू तू इथेच थांब, तू नंतर जा वाटलंच तर घरी. तर आता आम्ही लागलेलो आहे पीठ वगैरे मळायला रुपाली आणि मी. तर थाळा जो होता तो ना छोटा होता आणि मला बसायला पाट पण नव्हता, त्याच्यामुळे मला ना ते पायाने पकडताच येत नव्हतं. त्याच्यामुळे मी रुपालीला असं पकडायला लावलं आणि मी जोरजोरात पीठ मळत होते.
वेळ आहे माझ्या इथं पीठ मळायचा. चांगलं आहे ना. मी नाही मळत म्हणून मला पाठ लागतो नाही पाठ लागतो. विचारतात सगळं जरी आलं सागर.
तर आज खूप दिवसानंतर मी रुपालीच्या घरी गेलेले आहे आणि तिथे खूप दिवसानंतर आम्ही एकत्रित असं स्वयंपाक बनवणार आहे. आणि इथे चाललेले आहेत त्या तिघींच्या गप्पा की रूम कसा होता, काय होता, कसं घ्यायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे होतं, आपण कसं कमी केलं असतं, हे ज्या गप्पा असतात लेडीजच्या, तर त्या गप्पा ते मारत होते इथं. आणि आमचं चाललं होतं स्वयंपाक बनवायचा. तर काय बनवावं काय बनवावं कळत नव्हतं. श्रावण तर त्या दोघींना पण होता आणि आमच्या दोघींना पण होता. त्याच्यामुळे मग म्हटलं की आता आपण व्हेजच काहीतरी बनवूया. तर त्याच्यामुळे आता बनवायची आहे वांग्याची भाजी आणि वांग्याची भाजी आणि सोबत डाळ भात बनवणार आहे आणि चपात्या वगैरे असणार आहेत. तर आज पहिल्यांदाच खूप दिवसानंतर मी म्हटलं की रुपाली मी बनवते चपात्या, तू नंतर भाजी वगैरे काय असेल ते तू बनव. तर म्हटलं, ती बोलली ठीक आहे. तर मी पीठ वगैरे मळलं आणि त्यानंतर आता चपात्या वगैरे माझ्या लाटायच्या चालू आहेत. आई थोडंफार आम्हाला मदत करत होत्या, लसूण सोलून दे, कुठं काय करून दे, कुठं काय करून दे. आणि रुपाली जे आहे ते पाहुण्यांना चहा पाणीचं बघत होते. तोपर्यंत मग मी पीठ वगैरे मळून घेतलं आणि चपात्या लाटायला सुद्धा लागले. भाजीला करायचं म्हटलं तर भाऊजी गेले होते भाजी आणायला, त्याच्यामुळे भाजीचं एवढं काही लगेच नव्हतं, कारण अजून बाजारातून भाजी येणार होती. आज व्हेज असल्यामुळे काही जास्त टेन्शन नव्हतं. आज फक्त चपात्या, भाकरी आणि वांग्याची भाजी, भात आणि डाळ भात, वांग्याची भाजी आणि डाळ भात असणार आहे, एवढंच जेवण असणार आहे. त्याच्यामुळे काय जास्त टेन्शन नव्हतं. तर मी पटपट अशा माझ्या चपात्या लाटून घेत होते आणि रुपालीला टेन्शन की भाजी कधी येणार, तोपर्यंत एका गॅसवरती भात झाला होता. तर आज व्हिडिओमध्ये ना आमच्या दोघी जावांची छानपैकी हे बनलेली आहे, काय म्हणतात त्याला, गप्पा रंगत चालल्या होत्या. खूप दिवसानंतरच्या गप्पा चालल्या होत्या, कारण एकमेकांना आम्ही भेटणं होत नाही लवकर जास्त आणि खूप दिवसानंतर भेटल्यानंतर ओका बघा आता भाजी आलेली आहे आणि आता ती भाजीला लागेल. तर रुपालीने सांगितलं मला भाऊजींचा मोठा राज आणि त्यांच्याबद्दल तक्रार वगैरे ती मला सांगत होती की भाऊजी असं काय करत होते, तसं करतात, असं करतात, त्याच्यामुळे भाऊजींचा म्हणजे ह्यांचा मला राग येतो, असं तसं ती बोलत होती. तर ते तुम्हाला कॉन्व्हर्सेशन जे आहे ते पुढे तुम्हाला कळेलच की ती तिला का राग येतो वगैरे. तर आता तुम्ही बघू शकताय किचनमध्ये एवढी गर्दी आहे ना, एक तर हीट जास्त त्या गॅसपासून जी हीट होती ना ती एकदम ही होत होती, गरम ते वातावरण करून जात होते आणि घरातले सगळे लोक जे होते उठून सुटून त्या किचनमध्ये येत होते. त्याच्यामुळे ना भरपूर गरम होत होतं आणि माझ्या तर घाम असा येत होता की नाही काय सांगायला नको. असं वाटत होतं कधी मी चपात्या करण आणि कधी मी जाईन बाहेर जाऊन बसन निवांत पंख्याखाली, काय सांगू शकत नाही. कारण आता दोन चार म्हणजे आठ दहा दिवस झालं पाऊस गायब झालाय मुंबईतला आणि त्याच्यामुळे खूप गरम व्हायला लागलेलं आहे. नुसतं आभाळ येतं आणि पाऊस गायब आणि भरपूर गरम होतंय आणि काय करू पण नाही शकत. कि किचनमध्ये पंखा पण नव्हता, त्याच्यामुळे खूप जास्त माझा काय त्रास आहे ते मी तुम्हाला सांगूच नाही शकत आता. तर आता इथे चाललेले आहेत आमच्या गप्पा आणि ती मला सांगत होती की माझे मिस्टर असं करतात तसं करतात, त्यामुळे मला त्यांचा खूप राग येतो.
नुसते एक वर्षापूर्वी म्हटलं नव्हते सेविंग बिविंग नुसतं म्हटलं काहीच सेविंग नाही, नुसते स्वतःच्याच अकाउंटवर ठेवलंय. आणि मी गावाला गेले की नाही दोन महिने सगळे संपले, सगळेच संपले आणि काहीच नाही. मी नव्हते, मीच म्हणायचे आपण जमा करू जमा करू एवढे जमा करू, कसलं काय काहीच जमा नाही. मग म्हणतात वहिनी वहिनी सगळे तुझे पैसे तू काय दिले. म्हटलं मी त्यावेळेस तुम्हाला मी तयारी होते, तुम्ही काही करेन पण तुम्हाला देईन म्हटलं होतं पैसे त्यावेळेस.
तर तुम्ही ऐकलंच असेल की रुपालीला कशाचा जास्त राग येतो आणि काय म्हणजे भाऊजींविषयीचं ते सांगत असते मला, मी तिला सांगत असते. माझं कधी मूड ऑफ वगैरे असेल तर आमचं दोघींचं आमच्या तिघींचं पण ॲक्च्युली चालूच असतं की हे काय बोललं, ते काय झालं, असं झालं, तसं झालं. एकदम मैत्रिणीसारखे आम्ही गप्पा मारत असतो एकमेकींसोबत. आणि त्यानंतर आता माझ्या परत आता भाकरी करायला सुरुवात झालेली आहे. तर अक्का काय भाकरी म्हणजे हे खात नाहीत, काय बोलूया, चपाती खात नाही, त्याच्यामुळे त्यांना भाकरी आणि माझे मिस्टर पण त्यांना पण भाकरी लागते कधी कधी.
झालं का रुपाली स्वयंपाक? चाललाय. चाललाय. रुपाली करते डाळ भाजी केली आणि मी केले भाकरी चपात्या. भाकरी चपात्या आज आज उलट केले ना आपण.
हा
दरवेळेस तुझ्याकडे भाकरी चपात्या असतात, भाकरी चपात्या भात, आणि माझ्याकडे भाज्या असतात.
हा भाज्या आज मी डाळ भात बनवलाय.
आज आम्ही बनवलाय डाळ भात आणि वांग्याची भाजी, आहे का नाही? इथं बघा किती आमचं चाललंय हे सगळे. काय करत रे? उडतंय.
पस्तीस चाळीस मिनिटं लागतात, म्हणजे तुम्ही नऊ साडे नऊ ला निघाला तरी दहा
प्रांजलचा वा
लाईट मध्ये घे.
इकडून इकडून ये ना, लाईट इकडे आहे दिद्या.
लाईट इकडे आहे.
दिसली का लाईट?
गपरे.
कशी वाटते प्रांजल साडी घालून? ही लांब हो प्रांजल, लांब हो.
तिला अयो तू केलंय
मेकअप बघ कसा केला दीदी मॅडमनी.
हा. तिला म्हटलं प्रिशाला काल म्हटलं, होय ग तुला कोण आवडतं? मी आवडते का दीदी आवडते? म्हणजे मला काय आवडते.
आवडते.
त्याचा व्हिडिओ काढलाय.
मला ताई आवडते.
कसं वाटतंय?
मला ताई आवडते. काय काय काल ती काल
तुला कोण आवडतं? ताई ताई कोण आवडतं?
काल ती दीदीला आणायला गेलती ना.
हा हा.
तर रुपालीने लावलं मला इथं परत कामाला. तर मी इकडं कधी आले ना तर तिचं एवढंच काम असतं की ताई झोका बांधा, तुमच्या हाताने झोका बांधून द्या. तर मी बांधलेला झोका ना खूप दिवस टिकतो, कधी कधी वर्ष वर्ष टिकतो आणि वर्ष वर्ष बांधायची गरजसुद्धा नसते. तर मी आता झोका बांधते आहे प्रिशासाठी, अगोदर प्रांजलसाठी बांधायचे, आता प्रिशासाठी बांधते. तर खूप दिवस टिकतो, त्याच्यामुळे ती मला कधी पण आले ना तर ते मला हे ती हे काम लावत असते की ताई तुम्ही झोका बांधून जा बरं, तुम्ही परत कधी येत आहे कधी नाही येत, कधी आपली भेट होती, त्याच्यामुळं आताच आलाय तर आता तुम्ही झोका बांधून जा. तर आता म्हटलं ठीक आहे. तर झोका वगैरे बांधून झालं, त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं सगळ्यांनी मिळून. आणि त्यानंतर मग आता चालली आहे भांडी वगैरे घासायचं काम चालू आहे आमचं. तर खूप सारे भांडी वगैरे पडलेले, पाहुणे जे आले होते त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे लवकर लवकर स्वयंपाक केला होता घाई गडबडीमध्ये आणि स्वयंपाक पण छान झाला होता सगळा. आणि त्यानंतर मग जेवण करून ते पाहुणे गेले, त्यानंतर आमचं जेवण वगैरे आणि त्यानंतर भांडे. तर हे सगळं करताना आम्हाला झाले होते साडेनऊ, पावणे दहा, पावणे दहा दहा झाले होते. तर म्हटलं आता चला पटपट आपले भांडे घासावी, कारण आपलं रोजचं जे रुटीन आहे ते पण मला फॉलो करायचं असतं, लवकर जायचं लवकर झोपायचं असतं. आणि त्यानंतर आज मी डायरेक्टच गेले होते. मावशी म्हटलं की चल तू पण, तुला माहिती आहे थोडंफार, तर तू हुशार आहेस, तू चल आमच्याबरोबर, म्हणून त्यांनी मला घेऊन गेले होत्या सोबत, पोरांना पण घेऊन गेले होते. पोरं म्हणले आम्ही नाही राहणार म्हणून ते पण आले होते. आणि मग चहा वगैरे केलेली, दुपारची जेवणाची भांडी तशीच होती, त्याच्यामुळं मला घरी जाऊन अजून जेवणाचे भांडे वगैरे सगळे घासायचे होते. सकाळच्याला भाजीची तयारी वगैरे करून ठेवायची होती, हे सगळं काला करायचं होतं. आता आम्ही दोघीजणी किचन वगैरे साफ केलं, आईने तोपर्यंत झाडून वगैरे घेतलेलं आहे, घर वगैरे सगळं साफ स्वच्छ झालं. आणि आमचं चाललंच होतं बा, आम्ही एकदा भेटलं ना असं वाटतं आम्ही खूप वर्षांनी भेटतोय का कधीचं भेटतोय काय माहिती, असं आम्ही बोलत असतो. आम्हाला अजिबात टा टाईमचं महत्त्व नसतं ना काय नसतं, आणि कोण आजूबाजूला हे सुद्धा नसतं. आमचं आमचं चालूच असतं, आम्ही आमचं गप्पा मारण्यात दोघीजणी तिघीजणी दंग असतो.
चला जेवण वगैरे झालेत आमचे,
टाका ही पिशवी घेऊन जा, नंतर आईंना द्या उद्या.
चाललेलो आहे घरी. माझं भरपूर दुखतंय डोकं, तर मला जाता जाता गोळी घ्यावं लागेल. मला भाजी घ्यायची जाता जाता उद्यासाठी
आम्हाला पण नाही भाजी.
भाजी.
यांनी सकाळच्या भाजी नाही
हा तर चला उशीर होईन, उशीर व्हायच्या आधी आपलं जावं भाजी वगैरे घेऊन जावं.
आलो काय.
कोण आहे ते? वेदांत गेलाय का बाई? वेदांत गेला बाथरूममध्ये बसवायचं.
तोपर्यंत गप्पा मारा.
मला इथंच जाऊन म्हणला, मम्मा चल ना, बिग बॉस लागला असन.
हम्म.
आणि आता लगेच गेला बाथरूममध्ये.
बिग बॉसचे दिवाण तुम्ही बघता की नाही नक्की सांगा.
हम्म.
आम्ही तर दिवाने झाले बिग बॉसचे.
<laughs> पहिल्यांदा पहिल्यापासून बघितलंय. ओ हा हा.
Bye bye bye.
Prisha bye, Tata bye. उम्मा कसला असतो?
हा.
उम्मा
हो मग काय.
उम्मा दे मला. चला.
चला.